नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मंडळी, आज आहे एकादशी, आषाढ एकादशी. आषाढ एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आषाढीची एकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर ते पंढरपूर, विठ्ठल आणि वारी. तर या विठ्ठलाला तुळस अतिशय प्रिय आहे. तर विठ्ठलाचे स्मरण करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भारतीय संस्कृतीमध्ये तुळशीला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. आपल्यासाठी तुळस खूपच पवित्र आहे, तसेच ती औषधी पण आहे. प्रत्येक घरापुढे तुळस लाव लावलेली दिसते बघा आपल्याला. कुणी नवीन घर जर बांधत असेल ना तर तुळशी वृंदावनाशिवाय ते घर पूर्ण वाटतच नाही. गृहप्रवेशाच्या आधी तुळशीचं रोप लागलेलं असतं दारात, कारण की तुळस औषधी तर आहेच, पण तुळशीच्या आजूबाजूला पॉझिटिव्ह एनर्जी असते, ती निगेटिव्हिटी दूर करते. म्हणूनही प्रत्येकाने तुळस अवश्य लावावी. तर अशा या बहुउपयोगी तुळशीच्या झाडाची काय काळजी घ्यावी म्हणजे आपली तुळस छान वाढेल आणि घनदाट होईल, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. तर आता बघू सर्वात पहिला पॉईंट, तुळस केव्हा लावायची आणि कशी लावायची. तसं तर आपण वर्षभर तुळस केव्हाही लावू शकतो, पण पावसाळ्यात जर ह्याचे रोप तुम्ही लावलं तर तुळस खूप छान वाढते. याचे कारण फक्त वातावरण. पावसाळ्यात तुम्ही कोणतेही रोप लावा, ते छानच वाढते. आपल्याला विशेष वेगळं काही करण्याची गरज नाही, कारण सर्वच गोष्टी अनुकूल असतात. आपली आजी वगैरे नेहमी सांगते की आषाढ एकादशीच्या दिवशी तुळस लावा, त्यामागे हेच कारण आहे. तर तुम्हाला पण आज तुळशीचं रोप लावायचं असेल तर लावून घ्या. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा तुळशीचं रोप कधी चांगलं वाढतं तर थंडी संपताना फेब्रुवारीमध्ये रोप लावलं ना तर ते तेव्हा पण चांगलं येते, कारण की वसंत ऋतू तो पण झाडांच्या वाढीचा काळ असतो. तरी तुळस लावण्यासाठी आता कुंडी कशी घ्यायची ते बघू. एकतर तुळशीला मातीची कुंडी सर्वात चांगली, पण आपण आता काय करतो, सर्रास प्लास्टिकच्या कुंड्या वापरतो, कारण मातीच्या कुंड्या सर्वांना मिळतातच असं नाही, इच्छा असूनही त्या मिळत नाही. माझी पण ही तुळस प्लास्टिकच्याच कुंडीत आहे, पण छान वाढलेली आहे. त्याचे कारण माती. मातीमधून पाण्याचा योग्य निचरा झाला पाहिजे, माती भुसभुशीत पाहिजे, खूप वेळ कुंडीत पाणी राहता कामा नये. त्यासाठी तो एक करायचं, जेव्हा आपण रोप लावतो ना त्यामध्ये मातीमध्ये वाळू मिक्स करायची, कारण काही चिकट माती असते, काही गाळाची माती असते. आणि जर रोप छोटं असेल ना तुमचं, जसं माझ्या इथे बघा ह्या कॅरी बॅगमध्ये एक रोप दिसलं असेल तुम्हाला, तर सहा किंवा आठ इंचाची कुंडी घ्यायची, एकदम मोठ्या कुंडीत नाही लावायचं आणि मोठं झाल्यानंतर ते मोठ्या कुंडीमध्ये शिफ्ट करायचं. माझी तुळस बघा ही आता बारा इंचाच्या कुंडीमध्ये तर कशी डेरेदार छान झालेली. आता पुढचा पॉईंट आहे पाणी किती द्यायचं तुळशीला. हा मातीचा हा वरचा थर आहे ना असा कोरडा झाला पाहिजे, तेव्हा तुळशीला आपल्याला पाणी द्यायचं आहे. आपल्याकडे एक परंपरा आहे की तुळशीला रोज पाणी द्यायचं. समजा घरामध्ये दोन तीन जरी मोठ्या व्यक्ती असतील आणि सर्वांनीच जर रोज तुळशीला पाणी घातलं तर काय होईल बरं, अति पाण्यामुळं आपली तुळस खराब होऊ शकते. मातीच्या कुंडीचा आपल्याला इथे फायदा होतो, जास्तीचं पाणी काय होतं, मातीची कुंडी शोषून घेते आणि झाड आपलं हेल्दी राहतं. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट बघू आपण, तुळशीची कुंडी कुठे ठेवायची म्हणजे लोकेशन.
तुळस अशा ठिकाणी ठेवायची की जिथे सकाळच्या तिला तीन चार तासाचं ऊन मिळालं पाहिजे, कारण दुपारच्या खूप कडक ऊन असेल ना तर आपलं झाड खराब होऊ शकतं. उन्हाळ्यामध्ये बघा आपलं झाड असं डल दिसतं. तर आपल्याकडे घराच्या प्रवेशद्वारापाशी तुळस ठेवायची पद्धत आहे आणि प्रवेशद्वार तर पूर्वेला असेल तर बरोबर सकाळचं ऊन तुळशीच्या झाडाला मिळते. पण सर्वांच्याच घराचे प्रवेशद्वार पूर्वेला असेलच असं नाही ना, जशी अवेलेबिलिटी असेल तसं आपण घर बांधतो. अशा वेळी काय करायचं, तुळस लावताना दोन तीन कुंड्यांमध्ये ती लावून वाढवायची, म्हणजे कुंड्या बदलता येतं आपल्याला आपल्याला तुळशी वृंदावनाची जागा तर आपण बदलू शकत नाही. आणि आता फ्लॅटमध्ये तर काय होतं, बाल्कनीतच तुळस असते, त्यावेळेस जेवढं शक्य होईल ना तेवढी कुंडी उचलून जिथे ऊन असेल ना अशा ठिकाणी ठेवायची आणि हे आठ दिवसातून एकदा केलं तरी चालतं. आता पुढचा पॉईंट म्हणजे तुळस घनदाट म्हणजे बुशी कशी करायची. आता हे तुळशीचं रोप बघा खूप उंच वाढलेले आहे, तर काय करायचं, ह्या उंच फांद्या आहे ना वरनं कट करायच्या, तीन चार इंच असे कट करायच्या. रोप छे छोटं असेल ना तर त्याचा फक्त शेंडा खुडायचा. फांद्या कट केल्यानंतर प्रत्येक नोड एरिया म्हणजे जिथे पानं आहेत ना हे दोन दोन पानं, तिथनं नवीन फुटी येतील की ते शेंडे मोठे झाले ना की त्याचे परत शेंडे खुडायचे, म्हणजे आपलं झाड एकदम बुशी होऊन जातं, डेरेदार होतं. आता ह्या झाडाला बघा मंजुळा यायला सुरुवात झालेली आहे, तर ह्या मंजुळा पण आपल्याला ठेवायच्या नाही आहे. तुम्हाला अगदी देवपूजेसाठी लागत असतील ना तर थोड्या ठेवायच्या, बाकीच्या ह्या मंजुळा खुडत राहायच्या नेहमी. आता ह्या मंजुळा म्हणजे काय असतं, सीड पॉट्स आहेत तुळशीचे, म्हणजे त्याच्यामध्ये बी असतं आणि जेव्हा अशा मंजुळा येतात ना तेव्हा झाडाची एनर्जी ते बी तयार करण्यात खर्च होते आणि झाडाची वाढ खुंटते. म्हणून या मंजुळा बघा ह्या काढून टाकायच्या अशा. आणि ही एक प्रकारे झाडाची छाटणीच होती ना, आणि या छाटणीमुळे काय होतं, झाडाला नवीन फांद्या येतात. आता बघा हे दुसरं मी झाड, माझी एक कुंडी आहे ना तिथं तुम्हाला दिसेल की झाडाचं बी तयार झालेलं आहे. तर असं बी तयार होण्याआधी आपण ह्या मंजुळा तोडायच्या आणि हे काम आपल्याला नेहमी राहायचं करायचं आहे. सकाळी तुळशीला पाणी घालायला किंवा नमस्कार करायला आपण जातो ना की पटकन हे तीन चार शेंडे खुडायचे, म्हणजे स्वार्थात परमार्थ. आणि काय करायचं, दोन तीन तुळशीचे पानं पण त्यावेळेस तोंडात टाकायचे बरं का, कारण की तुळस औषधी आहे. आता पुढचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुळशीला खत घालायची का, आणि जर घालायचे असेल तर काय घालायचं. खरं म्हणजे तुळशीला काहीही घातलं नाही ना तरी तुळस वाढते, पण थोडेफार खत घातले ना तरी छान हिरवीगार होते, दाट होते. तुळशीला नेहमी नायट्रोजनयुक्त खत चांगलं असतं, एकतर शेणखत किंवा गोवऱ्या पाण्यात भिजवून दोन तीन दिवस ते पाणी द्यायचं. आणि माती नेहमी अशी खुरप्याने मोकळी करायची बघा तुळशीची, म्हणजे माती भुसभुशीत राहिली ना म्हणजे झाडाच्या मुळ्यांना हवा मिळते आणि झाडाची वाढ पण चांगली होते.
त्याच्यानंतर झाडाची वाढ चांगली होण्यासाठी अजून काय करायचं, जेव्हा आपण बागेतील इतर झाडांना घरगुती लिक्विड खतं बनवून देतो ना, तेच तुळशीला पण द्या. तुळशीला कोणतेही केमिकल खत कधीही देऊ नका, कारण त्याची काही आवश्यकता नाही आणि त्याचे उलट वाईट परिणाम होतील आपल्या झाडावर. खूप तुमच्याकडनं जर जास्त झालं तर झाड आपलं जळून जाईल. आता पुढचा पॉईंट म्हणजे तुळशीवर काही कीड आली तर त्याचं नियंत्रण कसं करायचं, त्यासाठी आपल्या घरामधल्याच ह्या दोन गोष्टींचा वापर करायचा आहे, जे हळद आणि राख. आता मी बघा आधी हळद टाकली झाडावर आणि आता राख टाकली. तर जेव्हा कधी आपल्या झाडांवर असे काळे किडे दिसतील ना, तर त्याच्यावर ही राख आणि हळद तुम्ही स्प्रिंकल करू शकता आणि थोडीशी अशी मातीवर पण टाकायची. आणि पावसाळ्यामध्ये असं खूप पाणी साठतं बघा कुंडीत, कधी कधी थोडा वेळ जास्त पाऊस पडत राहिला तर असं शेवाळ जमल्यासारखं होतं, तर त्याच्यासाठी पण ही राख खूप उपयोगी आहे. त्या मातीवर ही राख टाकायची त्यावेळेस. तर आता तुम्हाला वाटेल राख कुठून आणायची, तर आपण निदान आपल्याकडं होळी तरी आपण पेटवतो ना, त्यावेळेस त्या गौऱ्यांची राख आपण साठवून ठेवायची आणि त्याचा वापर करायचा. आणि जेव्हा तुम्ही झाडांवर काही नीम ऑइल वगैरे स्प्रे करत असाल ना बागेतील इतर झाडांवर, तर त्यावेळेस तुळशीवर पण करायचा, म्हणजे झालं आपलं पेस्ट कंट्रोल. आता शेवटचा आणि तितकाच महत्त्वाचा एक मुद्दा मला सांगायचा आहे. बऱ्याचदा काय होतं, तुळशीचे बी कुंडीत पडून त्यापासून बरीच रोपं तयार होतात, तर हे एवढ्या रोपांची आपल्याला आवश्यकता नसते. मग आपण काय करतो, हे काढून टाकतो. हे काढून टाकणं गरजेचं पण आहे, पण एक दोन रोपं ठेवून बाकीचे रोपं काढायचे, पण ते फेकून नाही द्यायचे आपल्याला. काय करायचं, छोट्या पिशव्यांमध्ये माती भरायची आणि त्यात हे रोपं लावून ठेवायचे, म्हणजे मग ही रोपं ज्याला पाहिजे त्याला देता येतात. मला तर बरेच जण विचारतात की तुळशीचं रोप आहे का, तर माझ्याकडे असे रोपं असतातच, तर मग मी ते देत असते. आणि आपण दिलेले रोप कुणाच्या तरी अंगणात छान वाढते, हा अनुभव खूप छान असतो. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते, माझ्याकडे नेहमी दोन तीन कुंड्यांमध्ये तुळस लावलेली असते. तुळशी वृंदावनातील तुळस जर खराब झाली तर पटकन कुंडी बदलता येते, कारण तुळशीशिवाय तुळशी वृंदावन व एकूणच अंगण अगदी ओके ओके वाटते बघा, कारण तुळस आहेच तेवढी पॉवरफुल, पॉझिटिव्ह एनर्जीचा प्रभाव असतो तिच्या आजूबाजूला. तसेच तुमच्याकडे जमिनीवर जर जागा असेल ना तर ठिकठिकाणी तुळशी लावा, डासांचा प्रादुर्भाव खूप कमी होतो. आणि समजा कुणाला घरात सर्दी खोकला झाला तर काढ्यासाठी तुळशीची पानं अगदी सहज उपलब्ध होतात. तुळशीचे बरेच औषधी उपयोग आहेत, त्याविषयी पण आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला का मंडळी, माझा व्हिडिओ तुम्हाला जर चांगला महत्त्वपूर्ण वाटला तर तुमच्या नातेवाईक व मित्रमंडळींबरोबर शेअर करा, लाईक करा, कुणाला त्याचा उपयोग होऊ शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Happy gardening.